पण ढोल कुठे वाजवत ओबीसी ओबीसीच्या घरापुढे का ढोल वाजवत आहे तुम्ही गुण्या गोविंदाना राहणारा हा समाज अनेक वर्ष एकत्र राहणारा समाज हा एकमेकाचा वैरी का करताय तुम्ही तुम्ही वैरी म्हणून बघत आहे काय म्हणजे गावाला तुम्हाला उद्धवस्त करायचं आहे काय गावं अशांत करायची आहेत का तुम्हाला या पद्धतीनं वागणं बरोबर आहे का हे सुद्धा चुकीचं आहे अनेक गावातून आम्हाला रिपोर्ट मिळाले तो छोटासा समाज आपला संरक्षणासाठी हक्कासाठी त्या गावात राहत असेल तर पाचपंशी लोकांच्या घरापुढे ढोल वाजवणं गुलाल उधळा तुम्ही आपल्या घरापुढे उधळा ना पण ओबीसीच्या घरापुढे जाऊन गुलाल उधळणं हे चुकीचं आहे म्हणून माझी मोठा बंधू म्हणून मराठा समाजाला विनंती की तुम्ही या पद्धतीच्या कृत्याला समर्थन करू नका हे चुकीचं होत आहे

अरे आता ते काय म्हण थोडी शस्त्र आहेत त्यांच्याकडे ते शस्त्रच काढून घेण्यासाठी लागलेत का तुम्ही ठीक आहे लढाई लढतो ना माणूस काही शस्त्र आहेत चिल्लर थोडे थोडे त्यांच्याकडे ना भाला आहे ना पिस्तोल आहे ना बंदूक आहे आता काय ते चाकू वगैरे असेल छोटासा तर तेही काढून घ्या म्हणजे निशस्त्र करता काय त्यांना जे काही मंत्रिमंडळाचं छोटीशी छोटासा सपोर्ट आहे तेही काढून म्हणजे तुम्ही आम्ही रस्त्यावरच लढले पाहिजेत आणि बाकी सत्तेत राहून मस्ती मारत लढले पाहिजेत नाही नाही मला नाही वाटत की कोणी राजीनामा द्यावा मला मी राजीनाम्याच्या विरोधात आहे बघा ज्याला जिथे लढायचंय तिथे लढलं पाहिजे भूमिका स्पष्ट मांडली पाहिजेत काढायचं असेल तर काढून टाकतील बहुमताच्या भरवशावर ज्यांना तो त्यांचा अधिकार आहे ठेवायचा की नाही तुम्ही त्यांनीच राजीनामा द्यावा हे काय मग मा आम्ही मागतो मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आमच्या ओबीसीचा सत्यानाश केला म्हणून देणार आहेत का उद्या विचारा त्यांना आम्ही मागणी करतो सगळ्या आमच्या पुढे

ती आता सत्य आहे की सोयीची आहे मला वाटते राणी साहेब सांगू शकतील मला मला एवढंच की आम्ही सत्ताधाऱ्यांनी एका बाजूला ओबीसी आणि दुसऱ्या बाजूला मराठा जुंपून आपली शेती करून घेऊ नये म्हणजे झालं आमच्या घरावर नांगर फिरवून स्वतःची शेती नांगरून घेण्यासाठी एकानी ओबीसीला एका, एका बाजूला झुंपायचं आणि दुसऱ्या बाजूला मराठ्याला एकाने झुंपायचं आणि आमचा वापर करायचा आणि पीक मात्र त्यांनी खायचा आणि शेतातले बैल बनून आम्ही राबायचं ही जर त्यांची भूमिका असेल ती एक उघडी पडल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही उघड पाडल्याशिवाय राहणार हा सर्वे सर्वे हायरल प्रचंड तेल निर्माण होत आहे आणि चुकीची माहिती गोळा केली जात आहे आमच्याकडे जी माहिती येतेय आहे ज्यांच्या घर तीन मजली घर आहेत तो सुद्धा म्हणतो घर नाही ज्यांच्याकडे दोन फोर व्हीलर आहेत तो सुद्धा म्हणतो माझ्याकडे गाडी नाही ज्यांच्या घरात नोकऱ्या आहेत तो म्हणतो माझ्याकडे नोकरी नाही ज्यांच्या घरी संडास आहेत तो म्हणतो माझ्या घरी संडास नाही हे सगळी माहिती खोटी माहिती भरली जात आहे आणि त्यामध्ये खरं म्हणजे खोटी माहिती देणाऱ्यावर कारवाईची त्यामध्ये कुठलेही प्रावधान नाही किंवा व्यवस्था नाही त्यामध्ये कुठे अटी किंवा शर्ती घातल्या नाहीत त्यामुळं ती जर आपण करू शकलो की खोटी माहिती भरणाऱ्यावर एफ आय आर दाखल केला जाईल तर मग मात्र खोटी माहिती लोक देणार नाही पण आता सरसकट अनेक लोकांच्याकडून खोटी माहिती भरली जात आहे अशा तक्रारी आमच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे हा कुलकर्णी

नाही त्यांचा अभ्यास वेगळा आहे आमचा अभ्यास वेगळा आहे त्यामुळे त्यांच्या त्यांच्या भूमिकेला आम्ही आत्ता तरी समर्थन नाही आणि ती परिस्थिती आत्ताची नाही आत्ताची एवढीच परिस्थिती आहे पुढे की जे काही ओबीसीचा आरक्षणाच्या संदर्भामध्ये किंवा आत्ताचा काढलेला जो काही अधि जे आर आय अधिसूचना आहे त्यामधून ओबीसीच्यावर जो आत्ताच मोठा एक आघात झालेला आहे त्यावरची आत्ताची परिस्थितीवर आम्ही बोलत आहोत आम्ही कमजोरच आहोत आमच्याकडे ना लढण्याचे शस्त्र आहेत ना साखर कारखाने आहेत आमच्याकडे ना आमच्याकडे पैसा आहे ना आमच्याकडे संस्था आहेत ना आम्ही उद्योगपती आहोत आम्ही भिकारी आहोत आणि सरकार आमच्याकडे नाहीत ना आमचा उपमुख्यमंत्री आहे ना आमचा मुख्यमंत्री आहे आमचे दोन चार मंत्री आहेत ते शेपूर घालून बसले आहेत सत्तेसाठी त्यामुळे आम्ही कमजोर झालो आहोत त्यामुळे फायदा घेतात तर फायदा घ्या तुम्ही ओबीसी ज्या दिवशी पेटून उठेल माणूस शांत असतो तोपर्यंत शांत आहे त्या दिवशी मात्र तुमची सत्ता उलथून टाकेल अरे काय वैयक्तिक माझा मित्र आहे तो तो काय नेता आहे काय किरण सामंत म्हणजे प्रत्येक गोष्ट वाले चालवत आहे आता कमाल आहे बाबा ह्याला काय कोणी भेटायला आता ते पुढचं ऑफिस त्यांचा मी आहे का विचारलंय मला म्हणलं आहे चहा प्यायला येऊ का म्हटलं या आता हे काही काय आम्ही एकमेकाचे काल पकडले एकमेकाला ढोसे मारल का विरोध आहे आणि तो कुठले मंत्री आहे ना संत्री आहे खरं तर आलाय कोणीतरी येतात आता काही संबंध इतक्या वर्षाचे आहेत ह्याला काय फटकन तुम्ही चॅनल चालवून टाकताय ब्रेकिंग न्यूज हिंदी कोणाला मी हा यार विषयांतर कशाला करताय माझा ओबीसीचा एवढा महत्वाचा विषय आमचे कपडे काढले जात आहे बनियान आता काढून झाली महाराष्ट्रात आमचे सत्ताधारी आमची अंडरवेळी काढून टाका आम्हाला नागरिक करा हे चॅनल पुढे बोलतो ही परिस्थिती आता आमची झाली कोण काय केलं ना खानन मारण आम्हाला काय देणं नको ते गोष्टी नको हात जोडतो तुम्हाला आमच्या वेता मांडा पहिले फार वाईट आहे आमची अवस्था तुम्हाला सांगतो दादा फार फार म्हणजे छोटा माणूस माझा कधी सरपंच होणार नाही ला पंचायत समितीमध्ये जाईल जिल्हा परिषदेमध्ये जाईल मग ह्याला कोण यांचं संरक्षण कोण करेल हा गरीब माणसाचं कोण करेल आमच्या जरी व्यथा समजा तुम्ही मी तुम्हाला सगळ्या चॅनल वाल्यांना हात जोडून विनंती आमची तर किरण मिरण येणार जाणार हे काय विषय येतो हिंदी चाचा और मैं उदय पत्रकार परिषद घेतो बच्चों को हाँ जी महाराष्ट्र सरकार नहीं देखिए ये जो अध्यादेश निकला है ये अध्यादेश से ओबीसी समाज में बहुत ही असुरक्षितता और डरावनी परिस्थिति है ओबीसी समाज घबरा चुका है कि इसमें कोई भी सरकार से स्पष्ट रूप से बोला नहीं जा रहा एक तरफ यह निर्णय होने के बाद में उप मुख्यमंत्री फडनवीस जी कहते हैं कि हम लोग वरिष्ठ से चर्चा करेंगे ये जो अध्यादेश निकला है जो अध्यादेश निकाला गया है यह कैबिनेट की इसकी परमिशन नहीं है ना कैबिनेट में कोई डिस्कशन हुआ है अगर मंत्रिमंडल का मंत्रिमंडल की सहमति नहीं है तो अध्यादेश कैसे निकाला जा सकता है तो इसका मतलब यह है कि ये इस राज्य के मुख्यमंत्री को मराठा समाज का मसीहा इसलिए निकाला तो फिर इन्होंने ओबीसी के बारे में क्या सोचा था ओबीसी निकालते वक्त ओबीसी को के ऊपर अन्याय होगा या ओबीसी के हक का छिना जाएगा इस बारे में कम से कम चर्चा तो होनी चाहिए थी वो भी नहीं हुई और ये जे निकालने के बाद ओबीसी का जो संविधानिक हक है वो उसके ऊपर बहुत एक बड़ी आ, बड़ा आ, उसको मिठाने का प्रयास हुआ है इसीलिए आज सब ओबीसी के नेताओं की बैठक हमने की। और से हम लोग चैत्य भूमि से लेकर जो बाबा साहब अम्बेडकर ने हमें आरक्षण का अधिकार प्राप्त किया दिया था उनके समा उनके चैत्य भूमि से समाधि से जाकर हम लोग हमारे बहुजन समाज के जितने भी शक्ति स्थल है वहां पर जाके हम सरकार तो हमारा संरक्षण नहीं कर सकता है तो वो शक्ति स्थल पर जाकर हमें शक्ति दो हमारे हक का रक्षण करने के लिए ये इसीलिए उनके वो स्थान पर हम जाने वाले और सब स्थान घूमने के बाद जहाँ से मैंने कहा था कि हम लोग छत्रपति शाहू महाराज के महाराज के समाधि में जाएंगे हम लोग जवा माला पे जाएंगे हम लोग पोरा देवी पोरा देवी जाएंगे भगवानगढ़ जाएंगे गोपीनाथगढ़ जाएंगे और चौंडी जाएंगे ये सब खंडोबा जाएंगे ये समाज ये सभी स्थलों पर जाकर स्पूर्ति स्थलों पर जाकर हम लोग उनके आशीर्वाद लेकर 20 तारीख को एक भव्य रैली बड़ी रैली 20 तारीख को संभाजी नगर में हमने रखा है और आयोजित किया है सब लोगों का कहना है कि ये बड़ी रैली वहां पे होनी चाहिए और हमारा हक के संरक्षण के लिए हम किसी के खिलाफ में नहीं फिर से मैं महाराष्ट्र के हमारे बड़े भाई को बताना चाहता हूं हम अपने हक के लिए लड़ रहे तुमने अपने हक के लिए लड़ा है अब हम हम अपने हक के लिए लड़ाई लड़ रहे तो इसमें कोई किसी का नुकसान होने का सवाल नहीं हमारा नुकसान हुआ तो मैं ये कहता हूं कि हम सब लोग इस सभा में रहने वाले मैं भूजबल साहब को भी विनंती करने वाला हूं कि आप भी संभाजी नगर की सभा में आइए उनके उन्होंने जो भूमिका रखी उनको भी मैं समर्थन दिया क्योंकि ओबीसी के हित के लिए और उसकी लड़ाई के लिए अगर संरक्षण के लिए विशेष रूप से जो आगे आते हैं लड़ा, लड़ाई में तो उनके साथ में हम लोग खड़े रहेंगे ये हमारा काम है नहीं देखिए चेहरा और नेतृत्व की बात नहीं अपने हक की लड़ाई की बात है और वो भी नेता है वो अगर लड़ते हैं तो वो भी बड़ा काम उनके हाथ से हो रहा है और रहा सवाल हमारे आपस में नेतृत्व कौन बड़ा है कौन छोटा है हम इसके लिए नहीं लड़ रहे हम लोग अपना नेतृत्व बड़ा करने के लिए नहीं लड़ रहे हम लोग ओबीसी के हक का संरक्षण करने के लिए लड़ रहे ये पहले मैं बताना चाहता हूँ कौन का संदर्भ बोला Okay.